उमदी येथील आंदोलकांवर गुन्हा दाखल, पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव-सुनिल पोतदार. कर्जमाफी व मागण्यांसाठी उमदी येथे गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता पन्नास ते साठ कार्यकर्त्यांसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी अठरा जुलै ते ऑगस्ट पर्यंत जमावबंदी आदेश निर्गमित केला आहे. पोलिसांनी संबंधित आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सुनील गणपती पोद्दार, निवृत्ती गुंडा शिंदे, सचिन होर्तीकर, लक्ष्मण मलकारी कोळी, सिराज कोकणे, गोपाल माळी, रियाज शेख, कलाप इंगळणी यांच्यासह पन्नास ते साठ जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबतची फिर्याद police head constable Rameshwar Damo Patil यांनी उमदी पोलिसात दिली आहे. यावेळी बोलताना सुनील पोतदार काय म्हणाले पाहूया.
दिनांक चोवीस जुलै रोजी राज्यभर बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही उमदी येथील शेतकरी सर्व शेतकरी कर्जमाफीसाठी जे स्टँडवरती रास्ता रोको चक्काजाम आंदोलन केलं होतं, ते पोलिसांच्या पूर्व परवानगी घेऊन शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन केलेलं आहे. तसं निवेदनही आम्ही दिलेलं आहे. आणि जे जाणून बुजून पोलिसावर कुणी दबाव आणून जर आमच्यावर गुन्हे दाखल केले असतील तर ते आम्ही निषेध करतोय. आणि यापुढे आम्ही शेतकऱ्यासाठी कुठल्याही याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला आम्ही काय घाबरणार नाही. असल्या केसेस कितीही झाले तरी आम्ही घाबरणार नाही, कारण की शेतकऱ्यांचा आवाज बाहेर निघाला पाहिजे. त्यांनी शेत म्हणजे त्यांनी कर्जमाफी करतो म्हणले होतं, फसवणूक केलेली आहे ह्या शासनाने. त्याचा निषेध म्हणूनच आम्ही त्या दिवशी बच्चूभाऊ कडूच्या याला आम्ही पाठिंबा देऊन शांततेत आंदोलन केलं होतं. तरी या पोलिसावर कोणाचा तरी हक्काचा दबाव असेल त्या कारणानं आमच्यावर गुन्हे दाखल केले. असल्या गुन्ह्याला आम्ही भेणार नाही. यापुढे ह्याच्यापेक्षा तीव्रतेने आम्ही शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरू.
राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी सातबारा कोरा करण्यासाठी तालुका पाणी संघर्ष समिती उमदी, प्रहार जनस्वराज पक्ष आणि दिव्यांग संघटना यांच्या वतीनं चोवीस जुलै रोजी आम्ही उमदी येथे रास्ता रोको तथा चक्काजाम आंदोलन केलं. त्या दिवशी पोलिसाकडून पूर्व परवानगी घेऊन कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही उमदी येथे रास्ता रोको केला. निवेदन स्वीकारला महसूल खात्याचे सर्कल मॅडम होते आणि उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. त्यांना आम्ही निवेदन पण दिला आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेच्या अगोदरच आम्ही आंदोलन पार पाडला. तरी देखील त्या दिवशी एक दिवस सोडून चोवीस तासानंतर आमच्या आंदोलनाकर्त्यावर जवळजवळ आठ जणांवर, इतर एक पन्नास ते साठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे नेमकं जाणून बुजून जर आमच्या नावावर गुन्हा दाखल होत असेल तर आमचा निषेध आहे. आणि त्याच दिवशी अख्ख्या उमदीमध्येच नाही, अख्ख्या महाराष्ट्र राज्यात आंदोलन झालेलं आहे. आणि सांगली जिल्ह्यात जतमध्ये गुहागर आणि बिजापूर रस्ता अडवून त्यांनी देखील त्या दिवशी चक्काजाम आंदोलन केलं आहे. मग जत तालुक्या ठिकाणी जर आंदोलन होत असेल तिथं मात्र गुन्हा दाखल होत नाही. आणि उमदीत कायदा कायद्याच्या बाजूनं आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेत जर आम्ही आंदोलन केला तर आमच्या नावावर गुन्हा दाखल होतोय, तर पूर्णपणे अन्याय आहे. याच्या पाठीमागं या पोलिसांना सांगणारे कोणीतरी आका आहेत असं आम्हाला शक्यता आहे आणि गॅरंटी पण आहे. म्हणून तो आका नक्की कोण आहे, कशासाठी करतोय? आम्ही काय कुठल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन नाही केला, आम्ही जनतेच्या हितासाठी आणि तेही राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांनी जतच्या सभेत स्पष्ट सांगितले होते की आम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्ही सात बारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाला बळी पडून आम्ही जत तालुक्यातील सर्वांनी मतदारांनी मिळून भक्कम म्हणून आमदारांना विधानसभेत आम्ही पाठवून दिलेला आहे. म्हणून त्या आधारे आम्हाला आमचा हक्क आहे देवाभाऊवरती भांडण्यासाठी, आम्हाला सात बारा कोरा करण्यासाठी. तरी सुद्धा सात आठ महिने झालं सत्ता येऊन सुद्धा तरी देवाभाऊन याला ब्रश शब्द बोलायला तयार नाही, म्हणून आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. म्हणजे आम्हाला आत्ताच भीती दाखवून तुम्हाला गुन्हा दाखल केलाय म्हणून सगळे भीतीयुक्त पुढील आंदोलन होऊ नये असे जर उद्देश जर शासनाचा असेल किंवा त्या हक्काचा असेल तर आम्ही भीक घालू देणार नाही. भविष्यात कुठलंही आंदोलन असू दे, जेल बरोबर असू दे, आम्ही गुन्हा दाखल आमच्यावर तुम्ही हजार गुन्हा दाखल करा, आम्ही मागे हटणार नाही. आणि देवाभाऊने खरं म्हणजे देवाभाऊने जर आम्हाला लोकांना दिलेला शब्द जर पाळायचा असेल तर तुम्ही सात बारा कोरा करा. केवळ भंपकबाजी करून निवडणुकीच्या वेळी सात बारा कोरा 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 म्हणून घसा भरेपर्यंत तुम्ही जर भाषणबाजी ठोकत असेल आणि त्याचा जर उपयोग जर समाजासाठी किंवा शेतकऱ्यासाठी होत नसेल तर तुमचा लाडका आणि इतका प्रभावी मुख्यमंत्री म्हणून काही उपयोग होणार नाही. तरी विचार करा देवभाऊ, तुमच्यावर अजून विश्वास आहे आणि तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या लेवलनं अशा आमच्या नावावर गुन्हा दाखल करणारे आका कोण असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. म्हणून धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.